करून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या ज्या विमाच्या रकमा राहिल्या आहेत त्या एकतीस मार्च अखेर सर्व रकमा त्यांच्या खात्यावर टाकण्यात येईल.
सभागृहाची
तक्रार झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत कुठलीही पीक विमा कंपनी असू दे, त्याने शेतकऱ्याला ती नुकसान भरपाई दिली पाहिजे असा शासन निर्णय आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि ते विषय पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की नुकसान भरपाई जे अतिवृष्टी आहे त्या संदर्भात वि जे विमा आहे, अनुदान आहे ते भेटणार आहे आणि ते कुठल्या जिल्ह्यासाठी भेटणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. विधानसभेमध्ये याच्यावरती चर्चा झाली आणि कोणत्या जिल्ह्याला अनुदान भेटणार आहे आणि जे रखडलं होतं, ज्या शेतकरी बांधवांचे पैसे अडकले होते, ज्यांना अनुदान भेटलं नव्हतं दोन हजार बावीस तेवीस आणि आपलं तेवीस तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये ज्यांचे पैसे अडकले होते त्यांचे पैसे परत भेटणार आहेत आणि त्याची सविस्तर माहिती विधानसभेमध्ये ज्या सभेमध्ये जे कार्यकर्त्यांनी ते सांगितलेली आहे आणि ती माहिती काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्या वाशिम जिल्हा आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये जे अनुदान अनुदानासाठी या सभेमध्ये बोलण्यात आलं आणि जी नुकसान भरपाई आहे ती कधी भेटणार, काय भेटणार याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग थेट मुद्द्याकडे.
बांधवाला त्या ठिकाणी मिळालेली नाहीयेत. अध्यक्ष महोदय, खरं तर तक्रार झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत कुठलीही पीक विमा कंपनी असू दे, त्याने शेतकऱ्याला ती नुकसान भरपाई दिली पाहिजे असा शासन निर्णय आहे. परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कधीही शेतकऱ्यांना तीस दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा हक्काचा पीक विमाचा मोबदला त्या ठिकाणी मिळालेला नाहीये. कृषी कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयामध्ये कधी
सात दोन हजार चोवीस ते दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, तूर, कापूस, ज्वारी, मका, संत्रा, लिंबू, मोसंबी या पिकांचे एकूण दहा हजार नऊशे आठ हेक्टर क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ संपलेले आहे.
यात तालुका कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांच्या संयुक्त सर्वेक्षणातून चौदा कोटी रुपयाचे नुकसान भरपाई मिळण्याबाबत अहवाल शासनाला सादर करत आहे. परंतु अद्यापही शेतकऱ्यांना कुठलीही मदत मिळाली नाही.
ताई, स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ संपलेले आहे. उत्तर द्या महोदय, मंत्री महोदय. त्यांचा प्रश्न काय?
अध्यक्ष महोदय, प्रलंबित नुकसान भरपाई महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर आहे.
कुठलीही मदत मिळाली.
जोपर्यंत मॅचिंग ग्रांट आपली इन्शुरन्स कंपनीकडे वर्ग होत नाही तोपर्यंत इन्शुरन्स कंपनी शेतकऱ्यांना पैसे या ठिकाणी वितरित करत नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही फाईल मूव्ह करून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या ज्या विमाच्या रकमा राहिल्या आहेत त्या एकतीस मार्च अखेर सर्व रकमा त्यांच्या खात्यावर टाकण्यात येईल.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची बैठक नियमित बैठक सकाळी अकरा वाजता भरेल.
शेतकरी बांधवांनो, आता ही पाहिली ती वाशिम जिल्ह्याचे अनुदान, परभणी असेल या संदर्भात अनुदान म्हणजे अतिवृष्टीचं नुकसान झालेलं जे झालं होतं त्या नुकसान भरपाईचे जे पैसे आहेत ते कधी भेटणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.